Beed जिल्हा गेल्या काही दिवसांपासून चांगलाच चर्चेत आहे, कारण बीडमध्ये गुन्हेगारीचं सत्र थांबायचं नाव घेत नाहीये. आता एक आणखी घटना घडली आहे ज्याने बीड हादरलेलं आहे आणि बीडनं साऱ्याच राज्याचं लक्ष वेधलेलं आहे. अंबेजोगाई तालुक्यात सेनगावामध्ये चक्क एका महिला वकिलाला क्षुल्लक कारणावरून मारहाण करण्यात आलेली आहे. ही देखील त्या गावची सरपंच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून ही मारहाण या पीडित वकील महिलेला करण्यात आलेली आहे. पाहूया.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.
ऐकलत? अजितदादा पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यातील हा धक्कादायक प्रकार. एका महिला वकिलाला लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्याची तसंच पिठाच्या गिरणीवरून तक्रार केल्याचा राग अनावर झाला आणि त्यानंतर गावचे सरपंच आणि दहा ते बारा कार्यकर्त्यांकडून त्या महिलेला अक्षरशः मरेपर्यंत मारहाण करण्यात आली, असा आरोप या पीडितेकडून करण्यात आलाय. माणुसकीलाही लाजवेल अशा या घटनेमुळे बीड जिल्हा पुरता हादरून गेलाय.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे. आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा, ह्यांना जामीन देण्यात येऊ नये. यांच्यावर खून करण्याचा प्रयत्न जो केलाय माझा तोच गुन्हा.
किती लोकांनी मारहाण केली? कोण होते लोक?
मला दहा लोक मिळून आलेले होते, त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे. आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता आणि मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.
अंबेजोगाई तालुक्यातील सेनगावात चक्क एका महिला वकिलाला क्षुल्लक कारणावरून अमानुष मारहाण करण्यात आली आहे. घटनेच्या तीन दिवसांनंतरही आरोपी मोकाटच आहेत. पीडित महिलेनं आरोपींवर मकोका लावण्याची मागणी केली आहे. तसंच पोलिसांमुळे आपला जीव वाचल्याचं देखील तिनं स्पष्ट केलंय. आका आणि आकाचा आका प्रकरणामुळे आधीच बीड जिल्ह्याचं बिहार झाल्याची बोंब होतीये. त्यानंतर खोक्या आणि बोक्यामुळे बीड बदनाम झालंय. त्यात आता या नव्या प्रकरणामुळे दादांनी या घटनेची त्वरित दखल घेऊन आरोपींची गय केली जाणार नसल्याचा इशारा दिलाय. तर खासदार संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांना पुन्हा डिवचलंय.
काल रात्री त्याच्याबद्दलची माहिती मला पोस्ट म्हणजे फोटो आलेले आहेत. मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत. हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
एका वकील महिलेला मारहाण झालेली आहे. तिथल्या सरपंचांनी मारहाण केल्याचा आरोप होत आहे. प्रचंड मोठी मारहाण आहे.
सिंधुदुर्गामध्ये जो खून झालेला आहे ना, त्याच्यावर सुद्धा अधूनमधून प्रश्न येतात. बीडपेक्षा वाईट अवस्था सिंधुदुर्गामध्ये सुरू आहे. बीड तर हातातून गेलेलंच आहे Devendra Fadnavis यांच्या, पण सिंधुदुर्गामध्ये दिवसा ढवळ्याचे खून, हत्या, अपहरण, मारामारी सुरू आहेत. त्याच्यावरती तिथे जाऊन आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे.
या घटनेची महिला आयोगानं दखल घेतली आहे. तसंच सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी आरोपींना वेळीच जेरबंद करावं अशी मागणी केली आहे.
बीड जिल्ह्यातील एका वकील महिलेने त्यांना जो ध्वनी प्रदूषणाचा त्रास होतो किंवा त्या संदर्भामध्ये आवाज उठवला, अर्ज केला म्हणून एवढ्या अमानुषपणे मारहाण केली जाते. पाठीवर वळ, त्यांचे फोटो आपण बघतो, एवढ्या क्रूर पद्धतीनं अजूनही बीडमध्ये जे आहे ते गुन्हेगारी सुरू आहे. आपण संतोष देशमुखांना मारताना जे आहे ते काही फोटो बघितले होते आणि तेव्हा महाराष्ट्र हळहळला होता. एका महिलेवर पण अशा पद्धतीनं जे आहे ते क्रूरपणे आता तिथे जे आहे ती मारहाण केली जाते. त्या आरोपींवर गुन्हा दाखल झालेलाच आहे, परंतु ताबडतोब त्यांच्यावर जे आहे ती त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावर जी आहे ती कडक कारवाई होणं गरजेचं आहे.
लाडक्या बहिणींच्या मदतीनं राज्यात सत्तेवर आलेल्या महायुतीच्या राज्यात आज लाडकी बहीणच बेबस आणि हताश झाल्याची चर्चा सध्या रंगली आहे. बीडहून आमिर हुसेनसह ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra News, मुंबई.